उदगीर तालुक्यातील साताळा बुद्रुक येथे साखरपुड्यासाठी आले आणि लग्न लावून गेले. दुष्काळाच्या झळा विवाह कार्यावर पडताना पाहायला मिळतात. मध्यस्थी करणारे चांगले असतील तर विवाह मात्र कमी खर्चामध्ये उरकला जाऊ शकतो. याचं एक जिवंत उदाहरण उदगीर तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ते आपण पाहू. उदगीर तालुक्यातील साताळा बुद्रुक येथे 8 जानेवारी एक नाविन्यपूर्ण विवाह सोहळा संपन्न झाला. सोयरीक आणि साखरपुड्यासाठी आलेल्या पाहुण्यांनी विवाह सोहळा पार पाडला आणि वधूच घेऊन गेले. तेथील मठाधिपती वीरभद्र मन्मथाप्पा यांची भाची व तालुक्यातील चिखली येथील गजानन महालिंगाप्पा स्वामी यांची मुलगी प्रतीक्षा हिची औसा तालुक्यातील तपसे चिंचोली येथील बापू स्वामी यांचा मुलगा दत्तप्रसाद यांच्या विवाहाच्या घरगुती बोलणी झाल्या होत्या. त्याचाच भाग म्हणून सदरची सोयरीक आपल्या भावभावकीत व सगळे सोयऱ्यां जाहीर करण्यासाठी साताळा बुद्रुक येथे साखरपुड्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी साखरपुड्याची लगबग सुरू असतानाच उदगीर तालुक्यातील सध्याची दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे चर्चा झाल्यानंतर डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज उदगीरकर व जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके यांच्या साखरपुड्याच्या प्रमुख उपस्थितीने हा विवाह साखरपुड्यात उरकण्यात आला. Baburao Borale, IBM जनमत न्यूज, लातूर.
हा विवाह सोहळा आम्ही मुद्दाम सगळ्यांनी वधूवरांनी विचार केला, मुलाच्या वडिलांनी, मुलीच्या वडिलांनी, आणि हा निर्णय घेतला, चांगला निर्णय, आणि याचा स्वीकार सगळ्यांनी करावा अशी एक माझी सर्वांना विनंती आहे.
साखरपुडा झाल्यामुळे सर्वांची बचत होईल, त्यामुळे या कामाची जो खर्च आहे तो इतर कामी लावता येईल.
हा विवाह सोहळा या ठिकाणी थाटामाटात साजरा होतोय. आज प्रतीक्षा आणि दत्तप्रसाद या दोघांच्याही साखरपुड्याच्या निमित्ताने एकत्र जमलेल्या सर्व पाहुण्यारावळ्यांच्या उपस्थितीत वधू आणि वराच्या कुटुंबातील सर्व नागरिकांनी व गावातील सरपंच, चेअरमन, सर्व पंच कमिटींनी हा विवाह अचानकपणे साखरपुड्यातच व्हावा अशा प्रकारचा आग्रह धरला आणि दोन्ही घरच्या मंडळींनी या विवाहाला संमती दर्शवली. कमी वेळेत, कमी खर्चात आणि थाटामाटात हा विवाह सोहळा या ठिकाणी पार पडतोय. या विवाह सोहळ्याचा आदर्श लातूर जिल्ह्यातीलच नाही तर तमाम महाराष्ट्रातील सर्व नववधू वरांनी घ्यावा, सर्व कुटुंबांनी घ्यावा. हा आदर्श पैसा वाचवून आता वराने या ठिकाणी ज्याप्रमाणे आपली अपेक्षा व्यक्त केली, इथं अनावश्यक होत असलेला खर्च वाचवून इतर कार्यासाठी, सामाजिक कार्यासाठी आम्ही वापरणार आहोत. हा संकल्प या ठिकाणी नवरदेवाने धरलेला आहे. त्यांचं मनापासून जिल्हा परिषद लातूरचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
थोडासा.